मित्रांनो, हा आहे धबधबा आणि हा आहे सगळा पाण्याचा ट्रेल आणि आमचा बेत आहे सरप्राईज. याच्यावर अंतराळी राहायचं आहे दादा. आता कसं राहणार, काय राहणार, सगळं दाखवणार, पण वाट बघावी लागते. या धबधब्यावर आम्ही राहणार आहे अंतराळी, तर वाट पहा. ए दादा, असा मुक्काम करणार आहे आम्ही अंतराळी. ऐ शाबास, नाद पळा नाद. देवा मुक्काम. दादा, हा ट्रेल आहे आणि हे आमचे दोस्त. हाय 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 हाय, 5 स्टार मुक्काम आहे दादा.
माझा आलाय माझा.
दादा, माणसाचा या नाद नाही करायचा. मित्रांनो, आम्ही आता इथं राहणार आहे असं. ही होती रंगीत तालीम आणि आपण भेटू. आता अंदाज आला काय काय करावं लागतंय आणि याच्यावर आता 5-6 जाळ्या लावून तंबू लावून राहायचा विचार आहे. तंबू लावता येईल का नाही माहीत नाही, पण राहणार आहे एवढं नक्की. तर भेटू मुक्कामाच्या व्हिडिओत.
तुझा विचार.